महाराष्ट्र राज्य महावितरण विद्युत मंडळ मुलुंड यांचा भोंगळ कारभार. आज 13 तारखेपासून विद्युत प्रवाह वारंवार खंडित होणे, कमी जास्त दाबामुळे घरातील उपकरणे देखील खराब झालेली आहेत. तरी संबंधित अधिकारी यांनी जातीने लक्ष घालून पुढील अपघात व नुकसान होऊ नये याची काळजी घ्यावी. पिलरपासून ते ग्राहक मीटर कॅबिनपर्यंतची दुरुस्ती देखभालही महावितरण विद्युत मंडळ करत असते. पण नाहूरगाव येथे 2 दिवसापूर्वी केबल नादुरुस्त झाल्यावर जॉईंट पॉईंटला फ्यूज लावण्याचे काम विद्युत मंडळकडून केले जाता त्याचा खर्च ग्राहकांनी द्यावा असा उल्लेख स्थानिक अधिकाऱ्याने केला. जर ग्राहक सर्व कर व जोडणी देखभाल याचे पैसे भरत असताना हा नवीन खर्च का माती मारता आहेत याचे थत्तुरमत्तुर उत्तर दिले. जर उद्या कोणाला लावलेल्या डीपीचा शॉक व अपघात झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी कोण घेणार? याआधी एका अधिकाऱ्याने सर्व कटआउट फ्यूज काढणे तेव्हाही मीटर जाळणे प्रकार झाल्यावर ही दखल व खर्च दिला नाही. प्रत्येक अधिकारी वेगवेगळे नियम जनतेच्या माती मारत आहेत. तसेच 13 तारखेपासून स्ट्रीट लाईन पदपथावरील दिवे खंडित असून 5 तक्रार करूनही पूर्ववत झाली नाही. तसेच काही ठिकाणी तत्पूर्वी जोडणी करून लोकांच्या जीवाशी खेळत आहेत. फोटोसहित पाठवले आहे. जर कोणाला शॉक लागून अपघात झाल्यावर जबाबदार कोण असणार? कोणी ठिकाणी उघड्यावर मुख्य केबल फुटपाथवर टाकून ठेवली आहे. चालताना कोणी अडकून पडू शकतो. या सर्व गोष्टीवर गांभीर्य कधी घेण्यात येणार का अपघात झाल्यावर? महावितरण विद्युत मंडळ यांनी याचे भान ठेवावे व ग्राहकांना चांगली सेवा कशी देता येईल व विद्युत प्रवाह वारंवार खंडित होणार नाही याची दक्षता घ्यावी. प्रतिनिधी सतीश पाटील, मुलुंड.